कंटेनरची धडक, दरीत कोसळणारी बस सुदैवाने बचावली. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, या म्हणीचा प्रत्यय शनिवारी नांदगव्हाण घाटात आला. महामंडळाच्या एसटी बसला पाठीमागून सिमेंट मिक्सरच्या कंटेनरने जोरदार धडक दिली. या अपघातात अनियंत्रित झालेली बस घाटातील दरीत कोसळणार होती, परंतु सुदैवाने ती पुलाच्या कठड्याला अडकली व एक मोठी दुर्घटना टळली. जेसीबीच्या सहाय्याने दरीत कोसळण्याच्या स्थितीत असलेल्या बस बाहेर काढण्यात आली. केवळ दैव बलवत्तर असल्याने या अपघातातून तब्बल 50 प्रवाशांचा जीव वाचला. हदगाव येथून जवळपास 50 प्रवाशांना घेऊन ही बस नागपूरकडे निघाली होती. नांदगव्हाण घाटात महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. घाटात पाठीमागून आलेल्या सिमेंट मिक्सर कंटेनरने बसला जोरदार धडक दिली. त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले व बस रस्त्याच्या खाली उतरली. अपघातस्थळी घाटात 50 फुटांपेक्षा खोल दरी होती. बस दरीत कोसळणारच होती, परंतु योगायोगाने ती निर्माणाधीना पुलाच्या कठड्याला अडकल्याने मोठा अनर्थ टळला. बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांनी जीवाच्या आकांताने आरडाओरड सुरू केली. रस्ता बांधकामावरील मजूर व अन्य वाहनातून प्रवास करणारे यावेळी मदतीला धावून आले. घाटात रस्त्याचे काम करणारा जेसीबी तातडीने आणून बस दरीत कोसळण्यापासून बचावण्यात आली. त्यानंतर आत अडकलेल्या प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली. महागाव ते उमरखेड दरम्यान नांदगव्हाण घाटातील निर्माणाधीन रस्ता व पुलामुळे हा घाट अपघातप्रवण क्षेत्र बनले आहे. मागील 4 दिवसांत नांदगव्हाण घाटातील हा तिसरा अपघात आहे.